भाऊच्या धक्क्यावरून अजून एक खूप मोठी बातमी समोर येते. जान्हवी किल्लेकर, अरबाज पटेल आणि वैभव चव्हाणना सुद्धा Ritesh Deshmukh सरांनी झाप झाप झापलंय. नक्की काय झालंय पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बिग बॉसच्या सेटवरची एक्सक्लुझिव्ह अपडेट तुमच्यासाठी आणली, तर या गोष्टीसाठी तर लाईक बनतंच मित्रांनो. तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साधारणतः साडे अकराच्या दरम्यान भाऊच्या धक्क्याचं शूटिंग सुरू झालेलं आहे. निक्कीचे क्लास जे आहे ते Ritesh Deshmukh सरांनी घेतलेले आहे. आत्ता जे लेटेस्ट बातमी येते त्यानुसार जान्हवी किल्लेकर, अरबाज पटेल आणि वैभव चव्हाणचे सुद्धा Ritesh Deshmukh सरांनी क्लास घेतलेले आहे. रितेश यांनी या तिघांचा गेम पाहिला तर एक्सपोज केलेला आहे आणि जान्हवी कशी निक्कीच्या मागं लपत लपत घाबरत खेळते हे सुद्धा त्यांनी संपूर्ण घरातील लोकांना सांगितलेलं आहे. एकंदरीतच काय तर त्यांनी जान्हवीचा गेम जो आहे तो एक्सपोज केलेला आहे. त्यानंतर ज्या पद्धतीने वर्षाताईंना त्रास दिला जान्हवीने त्याबद्दल बी Ritesh Deshmukh खूप संतापलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. अरबाज पटेलचा गेमसुद्धा त्यांनी एक्सपोज केलेला आहे. नॉमिनेशन टास्कमध्ये कसा त्यांनी त्याच्या टीमला डॉमिनेट केलं हे सुद्धा Ritesh Deshmukh सरांनी बोलून दाखवलेलं आहे. आणि वैभव चव्हाणनी जी वर्षाताईंची डिसरिस्पेक्ट केली होती त्याबद्दल सुद्धा रितेश देशमुखनी त्यांना जाब विचारलेला आहे की तुम्ही वर्षाताईंबरोबर असं का वागला. एकंदरीतच काय तर तो जो वॅम्प ग्रुप तयार झालेला आहे त्यांची जी आहे चांगली शाळा जी आहे Ritesh Deshmukh सरांनी घेतलेली आहे. आता हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की रितेशच्या या शाळेनंतर ही लोकं सुधारणार की नाही सुधारणार. आज आपल्याला संध्याकाळी बरंच काही पाहायला भेटणार आहे, तर तुम्ही स्टे ट्यून करा आणि कलर्स मराठीवरती संध्याकाळी नऊ वाजता Bigg Boss Marathi season पाच अवश्य बघा आणि त्यानंतर सेवन स्टार मराठीवरती रिव्ह्यूसुद्धा पाहायला या. तुमचं काय मत आहे आजच्या या अपडेटबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.